माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य.
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपला स्वागत आहे. चला तर नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
गोंदियात शंकरपटाच्या तीन दिवसीय स्पर्धेची सुरुवात. गोंदियाच्या कारंजा गावात आजपासून तीन दिवसीय शंकरपटाला सुरुवात झाली आहे. भाजपा किसान आघाडीच्या वतीने हे आयोजन करण्यात आले असून यावर्षी शंकरपटात दोनशेच्या वर बैल जोड्यांनी सहभाग नोंदवला आहे. भाजपा किसान आघाडीचे अध्यक्ष आणि गोंदिया जिल्हा परिषदेचे सभापती संजय टेंभरे यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी शंकरपटाचे आयोजन केले जाते. आजच्या पहिल्या दिवशी पट शौकीनांनी आपल्या बैल जोड्या कमीत कमी वेळेत तयार केल्या आहेत. यामुळे उद्याच्या प्रतिस्पर्धात्मक सत्रासाठी तयारी पूर्ण झाली आहे. आयोजकांनी सांगितले की याच मैदानावर उद्या कमीत कमी वेळेत धावून आलेल्या बैल जोड्या अंतिम सामन्यात सहभागी होण्यासाठी निवडल्या जातील. याव्यतिरिक्त आयोजक समितीने कारंजा गावातील वयोवृद्ध शेतकऱ्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी गोंदिया जिल्ह्यासह भंडारा आणि बालाघाट जिल्ह्यातून मोठ्या संख्येने पट शौकीन आले होते. विजयी बैल जोड्यांसाठी आकर्षक बक्षिसांची घोषणा करण्यात आली आहे. तसेच पराभूत बैल जोड्या मालकांना देखील प्रोत्साहन देणारे बक्षीस देण्यात येईल. हा कार्यक्रम गोंदिया जिल्ह्यातील ग्रामीण शेतकऱ्यांसाठी मोठ्या आकर्षणाचा ठरला आहे आणि शंकरपटाच्या आयोजनाने परंपरेला चालना दिली आहे.
भारतीय जनता पार्टी किसान आघाडी गोंदिया जिल्ह्याच्या वतीनं कारंजा सिद्धांत बाबा ग्राउंडमध्ये आपण अ, शेतकरी शेतकऱ्यासाठी संकरपट आयोजित केलेले आहे आणि हा सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस जानेवारी असा तीन दिवसीय हा संकरपट आहे. आणि याच्या अगोदर आम्ही पण पट संकरपट केला, पण यावर्षी आज पहिल्याच दिवशी दोनशेच्या वर जोड्या गेलेल्या आहे. म्हणजे असं वाटतंय की तीन दिवसामध्ये कमीत कमी पाचशे जोड्या पार करतील असं सध्या तरी वाटतंय.